सत्य सविस्तर लातूर येथे छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री विजय घाडगे व त्यांच्या सहकाऱ्यांवर राष्ट्रवादी काँग्रेसची संबंधित गुंडांकडनं भरदिवसा अमानुष मारहाण करण्यात आली ही घटना केवळ एका व्यक्तीवरचं नव्हे तर शेतकरी बहुजन आणि युवा शक्तीच्या आवासावर झालेल्या योजनाबद्ध प्रहार आहे या घटनेचा तीव्र निषेध करत मराठा सेवा मंडळ संभाजी ब्रिगेड छावा दल मराठा महासंघ शिवमुद्रा संघटना मराठा परिवार गोरक्षक संघटना विद्यार्थी परिषद व कृषी परिषद यांच्या संयुक्त सेव यांच्या संयुक्त नेतृत्वांत प्रचंड आक्रोश आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयावर करण्यात आले छत्रपती शिवाजी महाराज पुत्र परिसरात राष्ट्रवादीचे नेते प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे कृषीमंत्री माणिक कोकाटे व सूरज चव्हाण यांच्या फोटो प्रतिमेला लाथाबुक्क्या आणि जोडे मारण्यात आले गुंडगिरी बंद करा शेतकरी द्रो शेतकरी द्रोह्यांना अटक करा लोकशाही झाकली का अशा जोरदार घोषणा देत कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढलाय यावेळी जिल्हाधिकारी यांना आक्रमक निवेदन देण्यात आले आणि कारवाईची मागणी केली आहे यामध्ये मुख्य मागण्या छावा कार्यकर्त्यांवरील हल्ल्याची सीआयडी चौकशी तातडीने सुरू करावी सर्व गुन्हेगारांना अटक करून गंभीर गुन्हे दाखल करण्यात यावे राजकीय अभय देणाऱ्या नेत्यांची चौकशी करण्यात यावी शेतकरी प्रश्न विचारणाऱ्या संघटनांना सुरक्षा व मान्यता मिळावी परभणी जिल्ह्यात गुंडगिरी विरोधी सेल स्थापन करावा या मागण्या संभाजी ब्रिगेड संघटनेच्या जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आल्या याप्रसंगी मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष नितीन देशमुख गजानन जोगदंड महानगराध्यक्ष संभाजी ब्रिगेड बालाजी मोहिते जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेडसोबतच पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती लोकशाही आणि संविधानावर विश्वास ठेवत आम्ही शांततेच्या मार्गाने लढा देत आहोत परंतु जर न्याय न मिळाला तर संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही तीव्र आंदोलन छेडू असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड परभणी लोकशाही मार्गाने शेतकऱ्याचे नेते विजय घाडगे छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष हे दे निवेदन देण्यासाठी आणि कृषी मंत्री जे विधान भवनात पत्ते खालत आहे त्या संदर्भात बोलण्यासाठी माननीय त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांना भेटायला गेलेल्या होते त्यावेळेस त्या ठिकाणी तिथे असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या खुंटांनी त्यांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला अशी जर मारहाण त्या ठिकाणी जर होत असेल राष्ट्रवादीच्या कुंड्यांकडून तर त्याचा जाहीर निषेध आम्ही सर्वजण करत आहोत परभणी जिल्ह्यातील सर्व मराठा संघटना जेवढ्या संघटना आहेत परभणी जिल्ह्यातल्या आणि सर्व शेतकऱ्यांची पोर हा मिळून आम्ही सर्वजण या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये आज त्यांच्या जेवढे जे जे ज्यांनी ज्यांनी लाता मारल्या आमच्या सुरज भाऊ चव्हाणला या सुरज भाऊ चव्हाणला लाता मारल्यात विजय भाऊ गाडगे यांना त्या सुरज भाऊ सुरज चव्हाण याचे आज इथे या ठिकाणी पोस्टरला लाता आणि सर्व ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे या राष्ट्रवादी काँग्रेस असतील या सर्व पक्षाचे जे गुंडा पाळत असतील जे जे नेते त्या सर्वांचा निषेध सबस्क्राईब नेस द बेल आयकन नेव मिस अपडेट